अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे दर शुक्रवारी आणि उद्या आहे शुक्रवार, आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे आणि ही सेवा प्रत्येक महिलांनीच करायची असते. कुलदेवीची सेवा ही घरच्या मुख्य महिलांनी करायची असते. मुख्य महिलांना वेळ नसेल तर पुरुषांनी केले तरी पण चालेल. कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कुलदेवीची सेवा कोणत्या सेवा न केल्याने आपल्याला कोणकोणते नुकसान होतात आणि केल्याने कोणकोणते फायदे होतात ते सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक करा, एक लाईक जरूर करा, म्हणजे माझी व्हिडिओ तुम्हाला आवडेल की नाही आवडेल ते मला कळेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडले असेल, माहिती आवडली असेल तर एक लाईक करा. सबस्क्राईब एकदाच करायचा असतो, पण लाईक हे तुम्ही लाईक केला तरच मला कळेल की माझी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि ही माझी माहिती तुम्हाला आवडलेली आहे. तर माझा उद्देश हेच आहे की तुमच्या जीवनामध्ये माझ्या माहितीचं काहीतरी फायदा व्हावं आणि तुमच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर करण्यासाठी माझ्या माहितीचं काहीतरी तुमच्या जीवनात उपयोग व्हावं म्हणूनच मी ह्या नवनवीन माहिती शोधून तुमच्यासाठी आणत असते. तर एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर लिहा. चला तर मग आज आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. आपला विषय आहे शुक्रवारी, दर शुक्रवारी ही सेवा करायची आहे. शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा आणि अष्टमी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आपल्या घरात धनप्राप्तीसाठी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड वास राहो म्हणून आपल्याला सेवा करायची असते. सेवा काय जास्त आपल्याला खर्च लागणार नाही आणि जास्त काही आपल्याला वेळ पण लागणार नाही. फक्त 15 ते 20 मिनटं हे जास्त आपल्याला वेळ लागणार आहे. नित्यपूजा आपल्याला करायची आहे. शुक्रवार असल्यामुळे कुलदेवीचा वार आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, एकतर तुमची कोणती कुलदेवी आहे ते जाणून घ्या आणि तुमच्या त्याच कुलदेवीची सेवा करा. आणि आपल्याला शुक्रवारी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, घर वगैरे आपलं स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आहे आणि उंबऱ्याची हळदीचं लेपन, उंबऱ्याला हळदीचं लेपन करून पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी हे घरात आपल्या उंबऱ्यातूनच आतमध्ये येत असते, म्हणून हा उंबरा लक्ष्मी मातेला येण्याचा हा मार्ग आहे. म्हणून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये ज्यावेळेस प्रवेश करते ती माता प्रसन्न व्हावं म्हणून असा उंबरा आपलं स्वच्छ ठेवायचा आहे, स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आहे आणि थोडंसं हळद आणि त्याच्यात थोडं गोमूत्र आणि गंगाजल टाकून त्याची एक पेस्ट बनवायची आहे आणि त्या पेस्टनं आपल्या उंबऱ्याचं हळदीचं लेपन करायचं आहे आणि दोन्ही साईडला हळदी कुंकू लावून एक स्वास्तिक काढायचं आहे आणि फूल धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि लक्ष्मी माताला विनंती करायची आहे, हे लक्ष्मी माता, तू माझ्या घरामध्ये तुझं मनापासून स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, असं मी तुझी वाट पाहते, असं म्हणून आपल्या उंबराची स्वच्छ पूजा करून घ्यायची आहे. हे सकाळी सकाळी आपल्याला करून घ्यायचं आहे. मग आपल्याला आपल्या तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तुळशी माता आपल्या घरामध्ये तेवढीच महत्त्वाची आहे. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावरती अचानक कोणतेही संकट येत नाहीत. तुळशी माता ती स्वतः आपल्या अंगावर ते संकटे घेते. बघा, जर तुमची तुळस एखाद्या वेळेस सुकली असेल तर ती तुळस तुमच्यावर येणारे संकट स्वतःवर घेते. म्हणून आपल्या अंगणामध्ये तुळस जरूर लावावे आणि त्याची दररोज पंचोपचार पूजा करावी आणि रोज संध्याकाळी तुपाचा एक शुद्ध दिवा लावावा. तुपाचा जर आपल्याला लावणं शक्य नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा अगरबत्ती दररोज संध्याकाळच्या वेळेस लावावे आणि सकाळीसुद्धा एक दिवा लावून हळदी कुंकू पंचोपचार पूजा करून जलार्पण करून तुळशी मातेची 11 किंवा 7 प्रदक्षिणा जरूर करावे. हे नित्यनियम ठेवावे. ही नित्य आपली पूजा झाली. आपल्या कुलदेवीची पूजा. आता देवघरामध्ये यायचं आहे. आपल्या घरामध्ये आपली कोणती कुलदेवी असेल त्याचा आपल्या घरामध्ये टाक असायलाच हवा. जर नसेल तर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक बनवून घ्यावे किंवा मूर्ती आणावी. मग आपली कोणती कुलदेवी आहे त्या देवीचं एक तामणामध्ये मूर्ती ठेवावी. जर मूर्ती नसेल आपल्याकडे जर कुलदेवीचा फोटो असेल तर फोटो ठेवावा, काही हरकत नाही. फोटो असेल तर आपल्याला अभिषेक करता येणार नाही, मूर्ती असेल तर त्याच्यावर आपण अभिषेक करू शकता. जर तुमच्याकडे फोटो नाही आणि फक्त श्रीयंत्र असेल तरीही श्रीयंत्राचीही पूजा केली तरीही चालतं, कारण ते श्रीयंत्रामध्ये आपल्या सगळ्या देवी देवतांचं त्या श्रीयंत्रामध्ये स्थान असतो. म्हणून श्रीयंत्र हे श्रीचं यंत्र आहे, हे लक्ष्मी माताला प्रसन्न करण्याचं यंत्र आहे. तर ते श्रीयंत्राची जरीही आपण पूजा केली तरीही आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडते. तर आपल्याला शुक्रवारी मंगळवारी ही करायची सेवा आहे. एका तामणामध्ये श्रीयंत्र घ्यायचं आहे, त्याच्यावरती किंवा आपल्या कुलदेवीची टाक किंवा मूर्ती घ्यायचं आहे. कोणतं असेल, कोणतीही एक घेतलं तरीही पण चालेल. तिन्ही तुमच्याकडे असेल तर तुम्ही फक्त कुलदेवीची मूर्ती घेऊ शकता किंवा श्रीयंत्र घेऊ शकता. तामणामध्ये ठेवायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला श्रीसूक्त म्हणून 16 वेळेस म्हणून अभिषेक करायचा आहे. अभिषेक 16 वेळेस जर म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस म्हणा. म्हणून त्याच्यावरती ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे 16 वेळेस म्हणायचं आणि लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेस म्हणून अभिषेक करून ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि ते पुसून स्वच्छ जागेवर स्थापना करून घ्यायची आहे आणि त्यांना अत्तर लावायचं आहे, हळदी कुंकू धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य अर्पण करून कुलदेवीची आरती आवर्जून करायची आहे. आणि आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. याच्यामध्ये प्रत्येक कुलदेवीचं सगळं काही ह्या मंत्रामध्ये वास आहे, म्हणजे बीज मंत्र आहे. सगळ्या देवींचं बीज मंत्रानं हा एक नवार्णव मंत्र बनलेला आहे. म्हणून हे जरी आपल्या कुलदेवी माहिती नसेल, कुलदेवीचं मंत्र माहिती नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं एक माळ आवर्जून जप करायचा आहे. आणि आपल्या घरी मूर्ती, देवीची मूर्ती असेल आणि किंवा श्रीयंत्र असेल त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. सगळ्या सर्वात प्रभावी सेवा, उच्च कोटीची सेवा म्हणजे कुंकुमार्जन. आपल्या आर्थिक प्रगती सुधारण्यासाठी, आपल्या घरामध्ये जे धन येतं ते टिकून राहण्यासाठी, आपलं अखंड सौभाग्य राहण्यासाठी आणि आपल्या मुलांची पतीची भरभराट व्हावं, प्रगती व्हावं म्हणून श्रीयंत्रावर किंवा आपल्या कुलदेवीच्या टाकावर श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्जन करायचं आहे. तुम्हाला माहितीच आहे कुंकुमार्जन कसं करायचं असतं. एका तामणामध्ये श्रीयंत्र घ्यायचं आहे, एका वाटीत कुंकू घ्यायचं आहे. करंगळी शेजारच्या दोन बोटं आणि अंगठ्याने श्रीयंत्राचे श्लोक म्हणायचं आहे. ओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्णरजसरजाम चंद्राम हिरण्यलक्ष्मी जातवेदोम आव ओम महालक्ष्मी नमः असं म्हणून आपल्या ह्या तीन बोटांनी, गोमूत्र बोटांनी आपण त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करायचं आहे. या मंत्रानं म्हणत म्हणत आपण 16 वेळास म्हणून जरी कुंकुमार्चन केलं तरी चालेल किंवा एक वेळास म्हणून केलं तरी चालेल. आणि एक वेळेस ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या एक माळ जप करून ह्या मंत्रानं सुद्धा आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करायचं आहे. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी ही उच्च कोटीची सेवा आहे. ही दर शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा, अष्टमीला ही सेवा आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडणार नाही. कर्जबाजारी जर झाले असेल तर कर्ज कमी मुक्त होण्यासाठी तुम्हाला मार्ग भेटेल आणि कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला चांगले तुमचे व्यवसाय वगैरे चांगले चालेल. धन्यवाद. माहिती कशी वाटली?